काही लोक असतात की ते म्हणतात की माझ्याकडून एकही चूक झाली नाही.
हं. हो.
माझं मत असं असतं की जो माणूस नाविन्यपूर्ण प्रयोग करतो, नाविन्यपूर्ण गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्याकडूनच चुका होतात.
हं. करेक्ट आहे.
मग जर तुमच्याकडून एकही चूक होत नाही याचा अर्थ तुम्ही अभिनव पद्धत, नाविन्यपूर्ण प्रयोग करण्याच्या प्रोसेसमध्येच नाही. आणि त्याच्यामुळे खरं तर म्हणजे कसं आहे पहा की जोपर्यंत शिक्षण हा नोकरी मिळवण्याचा मार्ग आहे हे पालक आपल्या डोक्यातून काढणार नाही, तोपर्यंत शिक्षणाचा व्यापक अर्थ पालक म्हणून पण पालकांना नीटसा समजणार नाही.
हो. बरोबर.
आणि त्यामुळे खरं तर मराठी माध्यमाच्या जिल्हा परिषदेच्या शाळांकडे जो लोक पाहतात त्या पालकांचा एकच व्ह्यू आहे की शिक्षण घेऊन माझ्या मुलानं फक्त नोकरी मिळवली, तर त्याच्या पलीकडचा, त्याच्या बाहेरचा व्यापक विचार शिक्षक म्हणून अगोदर माझ्या डोक्यात आला पाहिजे आणि तो माझ्यासारख्या प्रयोगशील शिक्षकाच्या डोक्यात आला.
बरोबर. हं, हं. हं. हं, हं.
आणि म्हणून त्या खेड्यातील ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद शाळेत सुद्धा आम्ही असे अभिनव प्रयोग केले की ज्याच्या माध्यमातून मुलांचं आजचं शिकणं आणि उद्याचं जगणं या दोन्ही गोष्टी आम्ही परिपूर्णरित्या परिपूर्ण करत आहोत, हा मला आत्मविश्वास.
हं. हं. बरोबर.